नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला श्री मोटर्समधला स्टॉक दाखवणार आहे. आज भरपूर गाड्यांचा आपण व्हिडिओ काढणार आहोत संडे स्पेशलमध्ये. तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती भरपूर प्रतिसाद दिला. यामध्ये गाड्यांचा भरपूर स्टॉक जातोय, त्या प्रमाणात येतोय. मी आज पूर्ण गाड्यांचा तुम्हाला स्टॉक दाखवणार आहे. पुढल्या रविवारी पण आणखीन गाड्या भरपूर येणार आहेत. आज मी ज्या गाड्या माझ्याकडे स्टॉकमध्ये आहेत त्या पूर्ण स्टॉकचा तुम्हाला मी व्हिडिओ पाठवणार आहे. ज्या गाड्यामध्ये RC book आहे त्या गाड्यामध्ये RC S म्हणून सांगणार, ज्या गाड्यामध्ये RC book नाही आहे त्यामध्ये RC नाही म्हणून सांगणार. NOC TTO set जो मिळणार तो त्याला मी सांगणार, नोटरी मिळणार, प्रत्येक गाडीला नोटरी मिळणार. सर्व गाड्यांचा तुम्हाला डिटेल्स देतोय. चला आपण एक एक गाडी घेऊया. चला पहिली गाडी घेऊया आपण TVS rider, 2023 model, MH 50 मध्ये गाडी आहे. या गाडीचं RC book नाहीये, NOC मिळेल, नोटरी मिळेल. गाडीची कंडिशन पाहून घ्या, रेड कंडिशन मध्ये गाडी आहे. दुसरी गाडी घेऊया, स्टार सिटी प्लस 2021 मॉडेल. या गाडीची ऑफर आपण 40,000 रुपये ठेवलेली आहे. या गाडीमध्ये तुम्हाला bank NOC, TTO set, notary तसेच आपलं सेल लेटर मिळेल. फास्ट माहिती घेऊ आपण. 2021 मॉडेल स्टार सिटी प्लस, या MH 10 मध्ये गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही, TTO set मिळेल, NOC मिळेल, नोटरी मिळेल, सेल लेटर मिळेल. TVS sport MH 42 मध्ये गाडी आहे. ही गाडीची आपण ऑफर 50,000 रुपये ठेवले आहे. 2023 मॉडेल आहे. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळेल, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. या गाडीमध्ये तुम्हाला लोन पण सुविधा उपलब्ध आहे. तसेच TVS sport आणखीन घेऊन आलो आहे. 2023ची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही. या गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर मिळेल, TTO set मिळेल आणि NOC मिळेल. तसेच TVS sport 2023 model, या गाडीमध्ये तुम्हाला RC available आहे. या गाडीमध्ये तुम्हाला लोन सुविधा पण उपलब्ध आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. तसेच सर्वात स्वस्तमध्ये गाडी जर कोणाला घ्यायची असेल, 2019ची गाडी आहे, MH 12 मध्ये आहे. ही गाडी तुम्हाला मी फक्त 26,000 रुपयामध्ये देणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला बँक NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल. तसेच ज्युपिटरमध्ये MH 12 मध्ये गाडी आहे, 2017चं मॉडेल आहे. ही गाडी ऑफरमध्ये आपण तुम्हाला 30,000 रुपये देणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही, TTO set मिळेल, NOC मिळेल, सेल लेटर मिळेल. ई बाईकमध्ये या गाडीमध्ये तुम्हाला ही गाडी तुम्हाला 30,000 रुपयाला मिळेल. या गाडीमध्ये तुम्हाला NOC मिळेल, TTO set मिळेल, तसेच सेलेटर मिळेल. ज्या गाडीमध्ये RC book आहे त्या गाडीमध्ये RC book आहे म्हणून सांगतो मी, ज्या गाडीमध्ये नाही आहे त्यामध्ये नो म्हणून सांगतो मी. चला, तसेच पुढे चेतकमध्ये या गाडीमध्ये चार्जर, RC book, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. या गाडी 2024ची मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये आपण 90,000 रुपयाला देणार आहोत. तसेच 2022ची ॲक्टिवा, या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळेल, नोटरी मिळेल, TTO set मिळेल. 2022ची गाडी आहे. ही गाडी ऑफरमध्ये आपण तुम्हाला 60,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2022ची गाडी आणखीन एक ॲक्टिवा घेऊन आले. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही, सेलेटर मिळेल, TTO set मिळेल आणि आपली नोटरी मिळेल. या गाडीमध्ये तुम्हाला RC book नाही मिळणार. ही गाडी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला मिळेल. तसेच वेस्पामध्ये घेऊन आलं आहे 2021चं मॉडेल. या गाडीमध्ये तुम्हाला NOC मिळेल, TTO set मिळेल आणि नोटरी मिळेल, सेल लेटर मिळेल, RC मिळणार नाही. या गाडीमध्ये तुम्हाला ही गाडी तुम्हाला 50,000 रुपयाला मिळेल. तसेच ड्युएट 2000, सॉरी, डिओ 2023, होंडा डिओ 2023चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला मी 55,000 रुपयाला देणार. या गाडीमध्ये तुम्हाला NOC, TTO set आणि आपली नोटरी मिळेल. तसेच ज्युपिटरमध्ये 2022ची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला बँक NOC, sale letter आणि TTO set मिळेल, RC book मिळणार नाही. ही गाडी तुम्हाला आपण 50,000 रुपये देणार आहोत. तसेच MH 23मध्ये ही ॲव्हेनिस 2000, सुझुकी ॲव्हेनिस 2023 मॉडेल, ही गाडी ऑफरमध्ये आपण 60,000 रुपयाला देणार आहोत. तसेच MH 42मध्ये 2021ची ज्युपिटर आहे. ही गाडी तुम्हाला आपण ऑफरमध्ये 50,000 रुपयाला देणार आहोत. या गाडी तुम्हाला बँक NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल, RC मिळणार नाही. तसेच ज्युपिटर 2022ची आणखीन एक घेऊन आलो आहे. ही गाडी आपण तुम्हाला ऑफरमध्ये 53,000 रुपयाला देणार आहोत. या गाडीचा व्हाईट कलर आहे. यामध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही. या गाडीमध्ये पण तुम्हाला बँक NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल. डेस्टिनी 2021चं मॉडेल, ही गाडी तुम्हाला आपण 40,000 रुपयाला फायनल देणार आहोत. या गाडीमध्ये बँक NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल. ज्युपिटर 2024 मॉडेल, या गाडीमध्ये RC book मिळेल, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही, लोन सुविधा, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी मिळेल. ही गाडी तुम्हाला 60,000 रुपयाला मिळेल. तसेच ज्युपिटर 2021ची टॉप मॉडेल क्लासिकमध्ये, या गाडीमध्ये तुम्हाला बँक NOC, TTO set, ही गाडी तुम्हाला आपण 2022ची गाडी आहे, ही तुम्हाला गाडी आपण 55,000 रुपयाला देऊ. तसेच ॲक्टिवा 2020ची, RC book available, down payment या गाडीमध्ये 10,000 रुपये येईल. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. या गाडीमध्ये तुम्हाला ही गाडी फायनल तुम्हाला आपण एक 48,000 रुपयाला देणार आहोत.
तसेच पॅजो ॲप्रिला 2023 मॉडेल डिसेंबर, या गाडीमध्ये RC book आहे. या गाडीवरती झिरो डाऊन पेमेंट, पूर्ण लोन होईल. या गाडीवरती ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला आपण 55,000 रुपये देणार आहोत. 100% तुम्हाला लोन अवेलेबल होईल. शाईन 2024 मॉडेल, ही गाडी तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध आहे. या गाडीवर तुम्हाला 10,000 रुपये डाऊन पेमेंट भरायचं आहे. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला मी 60,000 रुपये देणार आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही, RC book available आहे. तसेच पल्सर 2024 मॉडेल, या गाडीची ऑफर आपण 80,000 रुपये ठेवले आहे. या गाडीमध्ये लोन सुविधा उपलब्ध आहे. 15,000 रुपये डाऊन पेमेंट भरा. या गाडी तुम्हाला लोन सुविधा सर्व उपलब्ध आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. 2022 मॉडेल स्प्लेंडरचा स्टॉक तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. या सर्व गाड्यांमध्ये RC book आता अवेलेबल नाही आहेत. आता आणखीन काही गाड्या अवेलेबल ज्या होणार आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहेत. या गाडीमध्ये NOC मिळणार आहे. तुम्हाला डायरेक्ट किमती सांगतो. 2022 मॉडेल, या गाडीमध्ये तुम्हाला सर्व गाड्यांमध्ये तुम्हाला सेल लेटर, TTO set, तसेच नोटरी, RC book मिळणार नाही, बाकी सर्व डॉक्युमेंट मिळणार. तरी 2022ची गाडी ऑफरमध्ये आपण 53,000 रुपये देणार आहोत. 2024चं मॉडेल ऑफरमध्ये मी तुम्हाला 60,000 रुपये देणार आहे. 2024 मॉडेल गाडी तुम्हाला 55,000 रुपये देणार आहे. 2021 मॉडेल ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये आपण 50,000 रुपये देणार आहोत. ही गाडी 2023 आहे. ही गाडी आपण 53,000 रुपये देणार आहोत. 2023 मॉडेल ही गाडी ऑफरमध्ये आपण तुम्हाला 55,000 रुपये देणार आहोत. 2000 ही गाडी अनरजिस्टर आहे. शोरूम कोणतं आहे ते तुम्हाला सांगितलं जाईल. यामध्ये तुम्हाला आपले सेल लेटर, आपली पावती वगैरे मिळेल. ही गाडी पासिंग नाही आहे. जर पासिंग करायचं असेल, सोलापूरचं शोरूम आहे, तुम्हाला शोरूमची माहिती दिली जाईल. तुम्ही पासिंग चौकशी करू शकता. ही गाडी ऑफरमध्ये आपण फक्त तुम्हाला 40,000 रुपये देणार आहे. तसेच MH 16मध्ये 2022 मॉडेल ही गाडी आपण 50,000 रुपये देणार आहोत. तसेच 2023 मॉडेल ही गाडी आपण HF deluxe आहे. ही गाडी आपण तुम्हाला एक 50,000 रुपये देणार आहोत. HF deluxe 2017 model ही गाडी आपण तुम्हाला 32,000 रुपये देणार आहोत. पॅशन 2022 मॉडेल, या गाडीमध्ये लोन सुविधा उपलब्ध आहे. त्यामध्ये 100% लोन सुविधा उपलब्ध आहे तुम्हाला. या गाडीमध्ये RC book आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये 45,000 रुपयाला मिळेल. सुपर स्प्लेंडर 2023 मॉडेल, या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही, TTO set मिळेल, नोटरी मिळेल, तसेच सेल लेटर मिळेल. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला 58,000 रुपयाला मिळेल. ज्युपिटर 2023 मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळणार नाही, TTO set मिळेल, NOC मिळेल, सेल लेटर मिळेल. ही गाडी तुम्हाला साधारण तुम्हाला एक 65,000 रुपयाला मिळेल. MH 45 मध्ये शाईन आहे, 1.25 CC, 2022चं मॉडेल. ही गाडी आपण ऑफरमध्ये तुम्हाला 55,000 रुपयाला देणार आहे.
तसेच MH 45मध्ये 2022ची गाडी शाईन, ही गाडी तुम्हाला 55,000 रुपयाला मिळेल. यामध्ये तुम्हाला NOCs मिळेल. HF deluxe 2023 model, ही गाडी तुम्हाला 50,000 रुपयाला मिळेल. तसेच ही एक गाडी अनरजिस्टर आहे. जर कोणाला रानात वगैरे वापरायची असेल तर यामध्ये गाडी पासिंग होणार नाही. BS4 गाडी आहे. NOC मिळेल, सेल लेटर मिळेल आणि नोटरी मिळेल. ही गाडी फक्त 22,000 रुपयाला मिळेल. तसेच अनरजिस्टरमध्ये एक HF आहे, 2023मध्ये आहे. शोरूमची माहिती दिली जाईल तुम्हाला. तुम्हाला गाडी पासिंग करावं लागेल. जो होणारा खर्च असेल तुम्हाला करावं लागेल. ही गाडी ऑफरमध्ये आपण 38,000 रुपये देणार आहोत. तसेच MH 16मध्ये 2023ची गाडी आहे. ही गाडी आपण ऑफरमध्ये 50,000 रुपयाला देणार आहोत. तसेच पल्सर आहे, 2022चं मॉडेल आहे. ही गाडी ऑफरमध्ये आपण 45,000 रुपये देणार. यामध्ये NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल. तसेच प्लॅटिनामध्ये आपण घेऊन आलो आहे 2023चं मॉडेल. या गाडीमध्ये तुम्हाला RC book, TTO set, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही, लोन सुविधा उपलब्ध आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला मिळणार आहे. तसेच शाईन 2022 ही गाडी ऑफरमध्ये MH 14मध्ये आहे. तुम्हाला 55,000 रुपयाला फायनल मिळेल. तसेच एक शाईन 2022 मॉडेल, ही गाडी तुम्हाला 55,000 रुपयाला मिळेल. या गाड्यांमध्ये तुम्हाला NOC मिळेल, TTO set मिळेल, नोटरी मिळेल. तसेच SP शाईनमध्ये 2022चं मॉडेल, ही गाडी तुम्हाला 55,000 रुपयाला मिळेल. तसेच TVS Apache 2018चं मॉडेल, ही गाडी फायनल तुम्हाला 38,000 रुपयाला मिळेल. तसेच शाईन आहे, 2024चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये आपण 45,000 रुपयाला देणार आहोत. तसेच शाईन आहे, अनरजिस्टर आहे. या शोरूम तुम्हाला माहिती दिली जाईल, शोरूमची माहिती घ्या. ही गाडी जर पासिंग झाली तर तुम्हाला पासिंगचा खर्च करावा लागेल. ही गाडी आपण फायनल 45,000 रुपयाला देणार आहे. तसेच ग्लॅमरमध्ये एक गाडी आहे, 2023चं मॉडेल, ही गाडी ऑफरमध्ये आपण तुम्हाला 42,000 रुपयाला देणार आहोत. तसेच सुझुकी इग्नायटर 2018चं मॉडेल, ही गाडी ऑफरमध्ये आपण तुम्हाला 40,000 रुपयाला देणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ मी दर संडेला देणार आहे तुम्हाला. असेच स्टॉक माझा कमीत कमी दर संडेला स्टॉक एक 20 ते 25 गाड्यांचा येतो. तर सर्व गाड्यांचा तुम्हाला स्टॉकची माहिती मी देईल. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.